अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने दृष्टी मिळाली. मी माझ्या मोटरसायकलवरून काम आटोपून घरी येत होतो. संध्याकाळी 7:30ची वेळ होती. मी आमच्या घराजवळील दत्त मंदिराजवळ पोचलो. दत्त मंदिराजवळ वाळू लोखंडी सळ्या पसरलेल्या होत्या. माझी गाडी स्लिप झाल्याने मी पडलो. माझ्या उजव्या डोळ्याला मार लागला, पण त्या दिवशी मला काहीच जाणीव झाली नाही. सकाळी उठून स्वामींच्या आरतीला जायचे होते म्हणून आंघोळ केली. डोळ्यात पाणी गेल्यावर डोळा लाल झाला आणि सुजला. मला काहीच दिसेना. तरी गुरुवारी सकाळी स्वामींच्या 8 वाजेच्या भूपाळी आरतीला जाऊन आलो. नंतर दवाखान्यात गेलो. डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या उजव्या डोळ्याच्या बुबुळाला मार लागला आहे, डोळा कामातून गेला आहे. आमचे प्रयत्न आम्ही करतो, पण तुम्ही देवाची प्रार्थना करा, तेच तुम्हाला वाचवतील. मी स्वामी समर्थ महाराजांना विनंती केली, श्री स्वामी समर्थ तूच माय आहे. माय लेकरावर मायच करते. लेकरानं किती जरी त्रास दिला तरी तो सर्व पोटात घालून लेकराला क्षमा करते, जीव लावते, प्रेम करते. जसे बालकाचे सहस्र अपराध माता काय मानी तयाचा खेद हे स्वामीच माय. तुला माहीतच आहे, उजवा डोळा जर गेला तर मला काहीच दिसणार नाही, कारण माझा डावा डोळा अगोदरपासूनच कमजोर आहे. माझ्यावर कृपा कर, दया कर, मला दृष्टी दे, कारण उजव्या डोळ्याची संपूर्ण दृष्टी गेली होती. फक्त समोर व्हाईट व्हाईट दिसायचे. डॉक्टरांनी दिलेले ड्रॉप्स, गोळ्या, मलम वापरत होतो आणि सोबतच सतत माझा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र सुरूच होता. मनोमनी स्वामींची विनवणीही करत होतो. अन काय चमत्कार झाला. 3च दिवसात मला सर्व काही स्वच्छ आणि पहिल्यापेक्षाही चांगले दिसू लागले. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपादृष्टीमुळेच माझी गेलेली दृष्टी परत मिळाली, नाहीतर माझे पुढील आयुष्य अंधारातच गेले असते. पण ते जीवन संपूर्ण प्रकाशमय झाले, ते केवळ आणि केवळ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने. म्हणून सांगते, महाराजांचं अखंड नामस्मरण तुम्ही कधीही कोणत्याही वेळेस कुठेही करू शकतात. नामस्मरणाला काही बंधन नाही, तुम्ही कोणत्याही वेळेस कुठेही कोणत्याही काळी करू शकतात. महाराज नेहमी म्हणायचे की जो माझ्या नामाचं नामस्मरण करतो मी त्याला आयुष्यभर जपत असतो. म्हणून महाराजांचं अखंड नामस्मरण, महाराजांचं नामजप आवर्जून तुम्ही करा. महाराजांच्या नामस्मरणात खूप जास्त ताकद आहे, म्हणून तुम्ही नक्कीच नामस्मरण करा. तर चला, दुसरा अजून एक सुंदर अनुभव तुमच्यासोबत शेअर करते.
आर्थिक संकटातून सुटका झालेली आहे. असा एक सुंदर अनुभव तुमच्यासोबत मी शेअर करते. मला माझ्या पत्नीच्या नावे प्लॉट घ्यायचा होता. पैसे कमी पडत होते म्हणून सावकाराकडून व्याजाने पैसे घेतले. कालांतराने सावकाराबरोबर वाद झाला आणि मी दिलेला कोरा चेक सावकाराने बँकेत बाउन्स करून माझ्या विरोधात फसवणुकीची केस केली. कोर्टात दावा सुरू झाला. तब्बल 15 वर्ष केस सुरू होती. निर्णय होत नव्हता. अखेर कोर्टाने माझ्या विरोधात 1.5 लाख रुपयांचा दंड आणि 3 महिन्याची कैद अशी शिक्षा सुनावली. मी हादरूनच गेलो. काय करावे, कुठे जावे, कोणाला सांगावे, काही सुचतच नव्हते. अखेर कोर्टात जामीन घेऊन पहिल्या कोर्टाच्या निर्णयाला आव्हान दिले. त्याच दरम्यान खामगावाच्या परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांचा विजय रथ येणार असल्याचे समजले. ही बातमी ऐकून आम्हाला अभयंतांना अतिशय आनंद झाला. विजय रथाचे आगमन झाल्यावर आम्ही आनंदाने सहभागी झालो आणि तेथील सेवेकरांनी आमच्याकडून श्रीच्या मूर्तीवर अभिषेक करून घेतला. आम्ही मनोभावे सेवाही केली आणि स्वामींच्या मनोमन विनम्र प्रार्थना केली, ह्या प्रकरणातून बाहेर काढा. महाराजांनी प्रार्थना ऐकली आणि दुसऱ्याच दिवशी कोर्टाने हे प्रकरण तडजोडीसाठी लोक न्यायालयाजवळ वर्ग केले. त्यामुळे कैद व दंड हा विषय आपसुकच निकालून निघाला. ही सर्व किमया श्री स्वामी समर्थ महाराजांचीच म्हणावी लागेल. त्यांच्या कृपेमुळेच आर्थिक संकटातून बाहेर पडलो. धन्य श्री स्वामी समर्थ महाराज आणि धन्य ती गुरुमाऊली. म्हणून सांगते की महाराजांची सेवा करत असताना तुम्ही मनात शंका घेऊ नका. महाराज आपल्याला जे चांगलं असतं ते महाराज देत असतात. कोणत्याही संकटातून, काही दुःखातून आपल्याला मार्ग काढत असतात. आपले कर्माचे भोग भोगावेच लागणारे, पण ज्या ठिकाणी नशिबाची साथ असली ना तर आपली प्रगती ही होत असते आणि प्रत्येक संकटावरती आपली मात होत असते. आपल्याला कोणती गोष्ट मिळाली नाही म्हणून आपण महाराजांना दोष देणं हे अजिबात चांगलं नाही आहे. की आपण सेवा करून आपली इच्छा पूर्ण झाली नाही तर आपण तुरंत महाराजांना म्हणून टाकतो की महाराजांनी माझी इच्छा पूर्ण केली नाही, मी तर इतकी सेवा केली होती तरी महाराजांनी मला फळ दिलं नाही. पण आपल्या कर्माचे दोष असतात आणि आपल्यासाठी जे चांगलं असतं ते महाराज आपल्यासाठी नक्की देत असतात. काहीही वाईट होत नाही आणि काहीही वाईट होणार नाही. महाराजांची सेवा अपार आहे. महाराजांची सेवा करत असताना तुम्हाला कोणते कोणते अनुभव आलेले आहेत तुम्ही नक्की सांगा. महाराजांची स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ इतका पवित्र ग्रंथ आहे की ज्याच्याही आयुष्यात असेल त्याचं सोन्याहून पिवळं झालेलं असेल, कोणाचंही वाईट झालेलं नाही आहे. म्हणून महाराजांच्या सेवेत या, महाराजांच्या सेवेत आल्यानंतर खूप काही बदलून जातं आणि महाराजांची सेवा करत जा. जन्म आणि मृत्यू हे अटळ आहे, त्याला कधीही कोणीही बदलू शकत नाही, महाराजही काही करू शकत नाही. म्हणून तुम्ही सांगते, महाराजांची सेवा करा आणि महाराजांच्या सेवेत खूप अनुभव आहेत आणि खूप अनुभव येत असतात. म्हणून आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर अनुभवासोबत आणि सेवेसोबत. तुम्हाला आलेले अनुभव नक्की सांगा आणि नक्कीच माझ्यासोबत शेअर करा. तर चला, व्हिडिओ इथंच संपवते. चॅनलला नक्कीच लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.